रोज रोज भाजीला काय बनवायचं जे घरीही खाता येईल आणि डब्यात पण नेता येईल, अशीच मी आज शिमला मिरचीची खूपच मस्त अशी भाजी बनवणार आहे. त्यासाठी लागेल एवढी शिमला मिरची धुवून घ्यायची आणि अशा पद्धतीने कट करून आतमधल्या बिया हे काढून घ्यायच्या आहेत. आता त्यानंतर बाऊलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबिरी, धना पावडर, जिरा पावडर आणि थोडंसं अमचूर पावडर, चवीनुसार मीठ, हळदी पावडर, थोडंसं जिरं, कुटलेली लाल मिरची, चिमूटभर खायचा सोडा, थोडंसं तेल आणि पाणी टाकून हे पीठ छान असं भिजवायचं आहे. त्यामध्ये गुठळ्याही राहिल्या नाही पाहिजे. आता तयार पीठ शिमला मिरचीमध्ये चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे, जेवढं बसेल तेवढं. आता कढईतलं पाणी गरम झाल्यानंतर चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तयार शिमला मिरची त्यावर ठेवून झाकण ठेवून 4 मिनटं फुल गॅसवर होऊ द्यायचं. 4 मिनटामध्ये तयारच होते. छान अशी फुललेली आहे आणि थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या हे कट करून घ्यायच्या. आता शिमला मिरचीला 4 भाग राहते तर 4 भागामध्येच हे वड्या हे कट करायचे आहेत. ताव्यावर थोडंसं तेल टाकून घेतलं, त्यामध्ये जिरं, मोहरी, चिमूटभर हिंग, बारीक चिरलेला भरपूर कांदा छान असा परतून घ्यायचा. त्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळदी पावडर, धना जिरा पावडर टाकून छान हे परतून घ्यायचं. तयार शिमला मिरची त्यामध्ये टाकायची आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. दिसायला तर खूप मस्त दिसत आहे, त्याहीपेक्षा चवीला खूप मस्त अशी ही भाजी लागणार आहे. आता झाकण ठेवून बारीक गॅसवर होऊ द्यायचं, एक वाफ काढून घ्यायची. तर या ठिकाणी ही शिमला मिरचीची भाजी तयार झाली. घरी खा आणि डब्यातही न्या, खूप मस्त अशी ही भाजी झालेली.
आणि करण्याची पद्धत कशी वाटली जरूर सांगा कमेंट्स करून. धन्यवाद.